नमस्कार, D 24 TAAS speed news channel तुम्ही पाहू शकतात. धुळे येथील मद्य विक्री केंद्र व बार असोसिएशनच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी निवेदन देण्यात आले. महागाई झाल्यामुळे आम्ही आमचे दुकानं बंद करू का, या संदर्भात त्यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले.
सर्वांनी वरती हात एक.
या सरकारच्या आडमुठ्या धोरणाचा आम्ही सगळे मिळून निषेध. महाराष्ट्र शासनाने आतापर्यंत मित्रांनो 1 एप्रिलपासून तर आजची 14 जुलैपर्यंत जवळजवळ व्यवसायामध्ये 3 वेळा वाढ केलेली आहे त्याच्यातल्या टॅक्सवरती. आधी सुरुवातीला त्याच्यामध्ये व्हॅट हा डबल करण्यात आला, त्याच्यानंतर दुसरं 15% आमच्या उत्पादन शुल्काची जी फी येते त्याच्यामध्ये वाढ करण्यात आली. आज 15 दिवसापूर्वी शासनाने इतकं आडमोठं धोरण राबवून जवळजवळ मध्यच्या टॅक्समध्ये 60% वाढ केलेली आहे. मला सांगा तुम्ही, ज्या ठिकाणी कुठलाही व्यवसाय 6 महिन्यात जर 85% वाढ होत असेल तर त्या व्यावसायिकांनी व्यवसाय करायचा कसा? शासनाने हा विचार केलाच पाहिजे. दुसरी गोष्ट, एका परमिट रूमला कमीत कमी 15 लोकांचा उदरनिर्वाह चालतो. आज आम्ही महाराष्ट्र शासनाला हे प्रश्न इच्छितो की ज्या व्यावसायिकांनी 15 लोकांचा उदरनिर्वाह चालवला, ज्या व्यावसायिकांनी कोरोनामध्ये 500 मीटरचे बार बंद झाले त्यावेळेस नोटबंदीमध्ये आम्ही त्या कुटुंबांचा उदरनिर्वाह चालू केला, तर आम्ही काय अन्याय केला आहे का? का म्हणून शासनाने आमच्यावरती हा वाजवी 60% कर लादला? का म्हणून 15% लायसन फीमध्ये वाढ केली? का म्हणून 10% आमचा व्हॅट वाढवला?
मागणी काय आहे?
याचा जाब आम्ही शासनाला विचारणार आहोत. आमची ही मागणी आहे की शासनाने तात्काळ या सगळ्या गोष्टींचा विचार करायचा. दुसरी गोष्ट, या सगळ्या टॅक्स वाढ झाल्यामुळे शासनाला आम्ही जो काही महसूल देतोय त्या महसुलात वाढ नाही होणार, त्याच्यामुळे अवैध व्यवसाय, अवैध धंदे वाढतील. लोक डुप्लिकेट माल घेऊन एखाद्या ढाब्यावर, अंड्याच्या लॉरीवरती किंवा सोड्याच्या गाडीवरती जेवायला बसतील, प्यायला बसतील, तर शासनाचं हे धोरण काय कामाचं महसूल वाढीचं? त्याच्यापेक्षा जो लायसन्सी सुरुवातीला 1 एप्रिलला लायसन फी भरतो आणि 31 मार्चपर्यंत व्यवसाय करतो, आम्ही ॲडव्हान्स टॅक्स भरून का म्हणून आम्ही शासनाचं आडमुठे धोरण स्वीकारावं? त्यासाठी आम्ही धुळे जिल्हा बिअर बार लिकर असोसिएशनतर्फे शासनाचा जाहीरपणे निषेध करतो.
मद्यविक्री ही वाढ झाली आहे, त्या संदर्भात आम्ही संपूर्ण एकत्र येऊन या ठिकाणी निवेदन देत आहे. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, D 24 TAAS speed channel. जय हिंद, जय महाराष्ट्र.